प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंदापूरमध्ये तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण होणार? harshvardhan patil, विद्यमान आमदार dattamamabharane की pravin mane? या तिरंगी लढतीत कोण बाजी मारणार याबद्दलची उत्सुकता खरं तर इंदापूरमधील जनतेला लागलेली आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघ हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे. harshvardhan patil यांनी तुतारी हाती घेतलेली आहे, म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून harshvardhan patil हे उमेदवार आहेत. मागील दोन विधानसभा निवडणुकीत harshvardhan patil यांचा पराभव झालेला आहे. dattamamabharane 2014 आणि 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजेच घड्याळ चिन्हावरती निवडून आले. परंतु ज्या पद्धतीनं गेल्या 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रात राजकीय उलथापालथी झाल्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विभाजन झालं, ajit pawar यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील बहुसंख्य आमदारांचा गट भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाला आणि त्यावेळी इंदापूरचे आमदार dattamamabharane यांनी ajit pawar यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. परंतु dattamamabharane यांनी ajit pawar यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतल्यामुळे indapur vidhansabha मतदारसंघामध्ये dattamamabharane यांच्या अडचणी मात्र वाढलेल्या आहेत. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत indapur vidhansabha मतदारसंघामधून supriya sule यांना जवळजवळ 28,000चं मताधिक्य मिळालं. अर्थातच harshvardhan patil, dattamamabharane यांच्यासारखे मातब्बर नेते महायुतीच्या बाजूला असून सुद्धा देखील लोकसभेला supriya sule यांना आघाडी मिळाली. त्यामुळे अर्थातच indapur vidhansabha मतदारसंघात लोकसभेला तुतारी जोरदार वाजली, तशाच पद्धतीनं विधानसभेलाही तुतारी जोरदार आवाज करेल किंवा तुतारीचा उमेदवार निवडून येईल अशा प्रकारची एक चर्चा ही लोकसभा निवडणुकीनंतर indapur vidhansabha मतदारसंघामध्ये तयार झाली. आणि एकंदरीत indapur vidhansabha मतदारसंघामध्ये आपल्याला जर पुन्हा एकदा निवडून यायचं असेल तर Harshvardhan Patil यांनी भूमिका घेणं गरजेचं आहे आणि याच अनुषंगाने harshvardhan patil यांनी तुतारी हाती घ्यावी अशा प्रकारचा दबाव त्यांच्या समर्थकांकडून त्यांच्यावरती येत होता. भविष्यातील राजकीय दिशा ओळखून आणि एकंदरीत महाराष्ट्रातील राजकीय हवा ओळखून harshvardhan patil यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षामधून ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी झाले, म्हणजेच त्यांनी तुतारी हाती घेतली. अर्थातच harshvardhan patil आल्यामुळं इंदापूरमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं एक तुल्यबळ उमेदवार त्यांना मिळाला आणि एकंदरीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही वाढली. परंतु ज्या निष्ठावंतांनी लोकसभा निवडणुकीत इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये supriya sule यांना आघाडी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, त्या निष्ठावंतांना एक प्रकारे डावललं गेल्यामुळं किंवा harshvardhan patil यांच्या येण्यामुळं निष्ठावंत खरं तर एक प्रकारे बाजूला फेकले गेले किंवा ते नाराज झाले आणि त्यातूनच pravin mane यांनी निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली आणि ते निवडणुकीमध्ये खरं तर उतरलेले आहेत. अर्थातच परिवर्तन आघाडीकडून ते उमेदवार आहेत. त्यामुळं महायुतीकडून विद्यमान आमदार datta mama bharane विरुद्ध महाविकास आघाडीकडून harshvardhan patil तसेच pravin mane या तीन मातब्बर नेत्यांमध्ये ही रंगतदार लढाई होणार आहे. परंतु sharad pawar यांच्याविषयी असणारी सहानुभूती आणि एकंदरीत बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल किंवा पुरंदर असेल या भागामध्ये sharad pawar यांना मानणारा जनाधार हा मोठा आहे. त्यामुळं सध्या इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये harshvardhan patil यांचं पारडं जड वाटत आहे. harshvardhan patil हे निवडून येतील अशा पद्धतीच्या चर्चाही होताना दिसत आहेत. परंतु विरोधकांकडून म्हणजेच महायुतीकडून datta mama bharane यांच्यासाठी ajit pawar आपली संपूर्ण ताकद पणाला लावत आहेत. त्याचबरोबर pravin mane यांनी सुद्धा आपल्या प्रचाराच्या माध्यमातून या लढाईमध्ये एक रंगत आणलेली आहे. तेव्हा अर्थातच या निवडणुकीत pravin mane कोणाची मते मिळवणार आणि त्याचा फटका datta mama bharane यांना बसणार की harshvardhan patil यांना बसणार, अर्थातच हे निवडणुकीनंतर कळेल. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय चित्र दिसतंय आणि विशेष करून पुणे जिल्ह्यामध्ये सध्या ajit pawar यांच्यापेक्षा sharad pawar यांच्या नेतृत्वाला चांगलीच सहानुभूती पाहायला मिळते. त्यामुळं पुणे जिल्ह्यामध्ये 21 पैकी 13 विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांनी उमेदवार उभे केलेले आहेत आणि पुण्यामधून जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याच्या इराद्यानेच sharad pawar मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि विशेष करून तरुण चेहऱ्यांना sharad pawar यांनी संधी दिलेली आहे. harshvardhan patil आणि पवार कुटुंबीय यांच्यामध्ये एक सलोख्याचे राजकीय संबंध राहिलेले आहेत. 2009, 2014 त्यावेळच्या लोकसभा निवडणुकीत harshvardhan patil यांनी supriya sule यांना चांगलीच मदत केलेली होती. त्यामुळे अर्थातच harshvardhan patil यांना निवडून आणण्यासाठी supriya sule सुद्धा खरं तर मैदानामध्ये उतरलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे harshvardhan patil यांच्या बाजूनं स्वतः sharad pawar असतील, supriya sule असतील, rohit pawar असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मातब्बर नेते मंडळी त्यांच्या बाजूने प्रचार करत आहेत. आणि राज्यामध्ये सध्या महायुतीच्या विरोधात एक वातावरण आहे. वाढती महागाई, बेरोजगारीचा प्रश्न, शेतकऱ्याच्या मालाला योग्य किंवा शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य हमी भाव न मिळणं म्हणजेच MSP चा मुद्दा, यामुळं शेतकरी हा प्रचंड नाराज आहे आणि त्याचा थेट फटका महायुतीला या निवडणुकीत बसू शकतो. 2014 आणि 2019 सारखं अनुकूल राजकीय वातावरण भारतीय जनता पक्षासाठी नाही आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर नाहीच. आणि इंदापूर हा बारामती विधानसभा मतदारसंघाला लागून असलेला मतदारसंघ आहे, त्यामुळे अर्थातच indapur vidhansabha मतदारसंघात sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं harshvardhan patil यांची बाजू इथं मजबूत वाटत आहे. त्याचबरोबर या विधानसभा मतदारसंघात harshvardhan patil यांना मानणारा मतदार वर्गही मोठ्या प्रमाणात आहे. अर्थातच आतापर्यंत म्हणजे दोन वेळा datta mama bharane हे निवडून आले, परंतु त्यांना निवडून आणण्यामध्ये खरं तर अजित पवारांची भूमिका जरी महत्वाची राहिली असली तरी सुद्धा sharad pawar यांच्या आशीर्वादामुळेच खरं तर datta mama bharane हे दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले असं आपण म्हणू शकतो. परंतु यावेळी sharad pawar यांनी आपला आशीर्वाद harshvardhan patil यांना दिलेला आहे. त्यामुळे अर्थातच या मतदारसंघात Harshvardhan Patil यांचं पारडं हे जड आहे. अर्थातच आप्पासाहेब जगदाळे यांनी लोकसभेला supriya sule यांच्यासाठी काम केलं, परंतु harshvardhan patil यांनी तुतारी हाती घेतल्यामुळं आप्पासाहेब जगदाळे हे नाराज झाले आणि त्यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे अर्थातच त्यांचा पाठिंबा datta mama bharane यांना असणार आहे, परंतु भरत शहा यांचा पाठिंबा harshvardhan patil यांना मिळू शकतो. एकंदरीत या मतदारसंघामध्ये बेरजेचं राजकारण करण्यात sharad pawar हे खरं तर यशस्वी ठरलेले आहेत आणि एकंदरीत सध्या sharad pawar ज्या आत्मविश्वासाने प्रचार यंत्रणा राबवत आहेत आणि एक निगेटिव्ह वातावरण ajit pawar यांच्याविषयी पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसत आहे, ते पाहता इंदापूरमध्ये या तिरंगी लढतीत तुतारी वाजू शकते अशा पद्धतीचं राजकीय चित्र हे सध्या दिसत आहे. अर्थातच निवडणुकीला 3 ते 4 दिवसांचा कालावधी बाकी आहे. 20 तारखेला 20 नोव्हेंबरला मतदान आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी आहे. 23 नोव्हेंबरला राजकीय चित्र स्पष्ट होईल, परंतु सध्या जे राजकीय चित्र दिसत आहे त्यामध्ये इंदापुरात तिरंगी लढतीत तुतारी ही काहीशी वरचढ वाटत आहे. त्यामुळं एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या पुणे जिल्ह्यामध्ये sharad pawar यांच्याविषयी एक अनुकूल असं राजकीय वातावरण आहे आणि त्याचा थेट फायदा इंदापुरात हा खरं तर harshvardhan patil यांना होऊ शकतो. अर्थातच इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत, यामध्ये बेरोजगारी असेल, त्याचबरोबर या तालुक्यामध्ये ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. 3 सहकारी एक खाजगी कारखाना असून सुद्धा देखील ऊस वेळेवरती नेला जात नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग खरं तर नाराज आहे आणि योग्य भाव न मिळत नसल्यामुळं, म्हणजेच ऊसाला योग्य भाव मिळत नसल्यामुळे सुद्धा शेतकरी नाराज आहे. त्यामुळं स्थानिक प्रश्न ही या निवडणुकीमध्ये महत्वाचे आहेत, परंतु sharad pawar यांचा करिश्मा हा harshvardhan patil यांना विजयापर्यंत घेऊन जाऊ शकतो अशा पद्धतीचं राजकीय चित्र हे सध्या indapur vidhansabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.